उन्हाळ्याच्या कडाक्याच्या गरमीमध्ये आधीच जीव हैराण असतो, त्यातच वीज वितरण कंपन्या मनमानीपणे भारनियमन करत राहतात. सकाळपासून भाजून काढलेल्या उन्हात लोकांची तगमग होत असते. पंखे कूलर बंद, पाणी उकळलेले आणि घरात राहावं तरी कसं राहावं? ज्यावेळी सर्वाधिक गरज असते त्याचवेळी वीज गायब. लोकांनी महागडं बिल वेळेत भरायचं, पण त्यांना दिली जाणारी सेवा मात्र अनियमित. कोणालाही कल्पना न देता, कोणताही पर्याय न देता अचानक वीज गायब करणं म्हणजे सामान्य माणसाला वेठीस धरणं आहे. हे अघोषित भारनियम म्हणजे सरासर हलगर्जीपणाचं उदाहरण आहे. लोकांनी सहन करायचं म्हणजे किती करायचं? कितीदा हेच ऐकायचं की देखभाल दुरुस्ती सुरू आहे. उन्हाळा दरवर्षी येतो, मग आधीच तयारी करता का येत नाही? प्रत्येक वेळी या समस्यांना तोंड देणाऱ्या नागरिकांना याचा प्रचंड संताप येतो, पण त्यावर उपाय मात्र शून्य. आणि यामध्येच आता बदलापूर आणि परिसरातील विजेच्या समस्यांवर निराकरण करण्यासाठी महावितरण मोठे काम करणार आहे. अंबरनाथ येथील दोनशे वीस के व्ही उपक्रमांवर पन्नास एम व्ही ए क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर काढून शंभर एम व्ही ए क्षमतेचा नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात येणार आहे. त्यामुळे अकरा मार्च म्हणजे आजपासून ते सतरा मार्च दरम्यान काही वेळ वीज पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. या कामामुळे बदलापूर पूर्व भागाचा वीज पुरवठा अंबरनाथ उपकेंद्रावर जोडण्यात येईल. यापूर्वीच पोद्दार एक्सप्रेस फीडर अंबरनाथला जोडला गेलाय, तर खरवई एक्सप्रेस फीडर जोडण्याचे काम नऊ आणि दहा मार्चला झाले आहे. त्यामुळेच या काळात वीज पुरवठ्यावर परिणाम होऊ शकतो. बदलापूर पूर्व भागातील वीज अंबरनाथ येथून मिळणार असल्याने जर तिथे भार व्यवस्थापन योग्यरित्या झाले नाही तर काही वेळ भारनियमन करावे लागू शकते. हे काम पूर्ण झाल्यानंतर सतरा मार्चनंतर वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत होईल. महावितरणाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. भारनियम शक्यतो टाळण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र काही तांत्रिक कारणामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यास नागरिकांनी संयम बाळगावा. अधिक माहितीसाठी महावितरणाच्या अधिकृत स्रोतांकडून अपडेट मिळवत राहावेत. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले बदलापूर.